Hello friends, how are you? I hope you are happy. So let us start our lesson. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत? स्पेलिंग कसे बनतात किंवा कसे बनवावे. एखादी स्पेलिंग दिले तर त्याचं मराठीत कसं लिहावं, एखादी स्पेलिंग वर्ड दिला तर त्याचं मराठीत कसं कन्वर्ट करायचं, किंवा एखादा मराठीत शब्द दिला तर त्याचं इंग्लिशमध्ये कसं कन्वर्ट करायचं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. यामागची व्हिडिओ पण तुम्ही नक्की पाहून घ्या, त्यामुळे तुम्हाला काय स्पेलिंग बनवायला सोपं जाईल. आणि जर तुमच्या मुलांना इंग्लिश वाचता येत नसेल, शब्द बनवता येत नसेल, इंग्लिशचं मराठीत कन्वर्ट करता येत नसेल, ट्रान्सलेट करता येत नसेल, किंवा मराठीत एखादा वर्ड दिला, शब्द दिला, जसं की हे असं निशा, विशाल, आता याचं इंग्लिशमध्ये कसे कराल म्हणून तुम्ही मुलांना विचारलात तर तुमच्या मुलांना येत नसेल तर हे कसे बनते, याचं इंग्लिशमध्ये कसं बनतं हे त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ त्यांना नक्की दाखवा. आणि फक्त व्हिडिओ पाहून बसून नाही जमणार, तर हा व्हिडिओ पाहून त्यांना लिहून घ्यायला लावा, याचे नोट्स काढायला सांगा आणि नोट्स काढून परत याची प्रॅक्टिस करायला लावा त्यांना, तर त्यांना वर्ड्स बनवता येतील किंवा शब्द बनवता येतील. जर एखादे मोठ्या व्यक्तींना पण ज्यांना इंग्लिश येत नाही, झिरो लेवलपासून काहीच इंग्लिश येत नाही, त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ उपयोगी ठरेल. चला तर आपण आज सुरुवात करू. हे पहा, गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं हे, तरी पण एक वेळेस याचं रिव्हिजन देऊ आपण. क साठी काय येते? के ए. ख साठी के एच किंवा के एच ए. ग साठी जी किंवा जी ए. घ साठी जी एच किंवा जी एच ए. न्य साठी एन. च साठी सी एच किंवा सी एच ए. छ साठी सी डबल एच किंवा सी डबल एच ए. ज साठी जे किंवा जे ए. झ साठी जे एच किंवा जे एच ए. त्र साठी टी आर. ट साठी टी किंवा टी ए. ठ साठी टी एच किंवा टी एच ए. तर ड साठी काय येते? डी किंवा डी ए येते. ड या अक्षरासाठी डी येते इंग्लिशमध्ये किंवा डी ए येते. ढ या अक्षरासाठी डी एच किंवा डी एच ए येते. न साठी एन येते. त साठी टी किंवा टी ए येते. थ साठी टी एच किंवा टी एच ए येते. आता पहा, याच्या पुढे पाहू आणखीन. द साठी डी किंवा डी ए येते. ध साठी डी एच किंवा डी एच ए येते. न साठी एन किंवा एन ए येते. प साठी पी किंवा पी ए येते. फ साठी पी एच किंवा पी एच ए येते. ब साठी बी किंवा बी ए येते. भ साठी बी एच किंवा बी एच ए येते. म साठी यम किंवा एम ए येते.
ए साठी वाय किंवा YA येते, र साठी आर किंवा RA येते आणि ल साठी एल किंवा LA येते, व साठी व्ही किंवा VA किंवा WA येते, श साठी SH किंवा SHA येते, या शसाठी पण षटकोनासाठी पण SH किंवा SHA येते आणि स साठी एस किंवा SA येते, ह साठी एच किंवा HA येते, क्ष क्षत्रियासाठी KSHA येते, ज्ञ साठी DNYA येते. पहा, आता हे फक्त व्हिडिओ पाहून त्यांना थांबू देऊ नका, तर याच्या पाठीमागे त्यांना म्हणायला लावा. त्यामुळे त्यांची काय होईल, हे अक्षर काय होतील, त्यांना परफेक्ट होतील. आता हे पहा, इथे दिलेलं आहे, जर एखाद्या अक्षराला काना लावायचा असेल तर ए येतं, ए लावायचा. जसं की आता हे पहा, क आहे, आपल्याला कला काना लावायचं आहे, कला, मग इंग्लिशमध्ये कला के येते, मग पुढे कला का करण्यासाठी ए लावायचा, त्यामुळे काय होतं के ए. अशा प्रकारे एखाद्या अक्षराला काना लावायचा असेल तर ए लावायचा. एखाद्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची असेल तर त्याच्या पुढे आय येते, दुसरी वेलांटी लावायची असेल तर त्याच्या पुढे त्या अक्षरापुढे डबल ई येते. एखाद्या अक्षरापुढे पहिला उकार लावायचा असेल तर त्याच्यापुढे यू येते, दुसरा उकार लावायचा असेल तर डबल ओ येते, वरी एक मात्रा द्यायची असेल तर ई येते, वरती दोन मात्रे द्यायचे असतील तर ए आय येते. एक काना, हे पहा इथे एक काना एक मात्रा दिला असेल द्यायचा असेल तर ओ येते, एक काना वरी दोन मात्रे द्यायचे असतील तर ए यू येते आणि वरी अनुस्वार द्यायचा असेल तर ए एम किंवा ए एन येते आणि पुढे विसर्ग द्यायचा असेल तर ए एच किंवा ए एच ए येते. आता चला आपण इथे बनवू काय, आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं, काना येणारे शब्द पाहिले, म्हणजे कोणत्याही अक्षराला काना दिल्यानंतर काय होते ते पाहिलं. आता आपण काय पाहणार आहोत, पहिली वेलांटी पाहणार आहोत. कोणत्याही अक्षराला पहिली वेलांटी दिल्यानंतर काय होते हे पाहू. आपण पूर्ण बाराखडी पाहणार आहोत. हे पहा, कला पहिली वेलांटी की साठी काय येते, कला पहिली वेलांटी की साठी के आ येते. परत खला पहिली वेलांटीसाठी काय येते, के एच आय येते खला पहिली वेलांटीसाठी. गला पहिली वेलांटीसाठी काय येते, जी आय येते, जी आय येते. अशा प्रकारे. आता परत काय, घला पहिली वेलांटी येण्यासाठी काय येते, जी एच आय येते. परत काय, घ झाल्यानंतर च, च चमच्याचं. चला पहिली वेलांटी येण्यासाठी काय येते? चसाठी येते CH आणि पहिल्या वेलांटीसाठी येते आय. हे पहा, चला पहिली वेलांटीसाठी येते CHI. परत काय? छला पहिली वेलांटीसाठी काय येते? छला पहिली वेलांटीसाठी CHHI, छी. अशा प्रकारे. परत काय? ज, ज जहाजेचं, ज जहाजेला JI येते, JI. परत झ, झ, झला काय येते? JH, JHI येते झला. आणखीन काय? झ झालं. परत ट, टला काय येते? T, T. मग टला पहिल्या वेलांटीसाठी काय येते? TI. अशा प्रकारे TI येते. आता हे पहा, ठ साठी काय येते? ठ, ठ ठशाचे, ठ साठी TH येते. ठ साठी पण THI, THI येते. परत ड साठी, सॉरी, ठला पहिली वेलांटी ठी. आपण पहिल्या वेलांटीचे सर्व शब्द घेणार आहोत. ठ. आता ड ला पहिली वेलांटी डी, ड ला पहिली वेलांटी डी साठी काय येते? DI, DI येते. परत ढ, ढ ढगाचं, ढ साठी काय येते? DHI. ढ साठी येते DH आणि पहिल्या वेलांटीसाठी येते आय. हे पहा, आता परत न, न बाणाचं, नला पहिली वेलांटी नी, त्याच्यासाठी काय येते? NI, NI. तला पहिली वेलांटी ती, तला पहिली वेलांटी ती, ह्याला काय येते? TI. परत थला पहिली वेलांटी थी, थला पहिली वेलांटी थीसाठी काय येते? थसाठी येते TH आणि पहिल्या वेलांटीसाठी येते आय. पहिल्या वेलांटीसाठी काय येते? आय. परत आणखीन काय? द दप्तराचं the, the साठी काय येते? डी, डी आणि पहिल्या वेलांटीसाठी येते DI. अशा प्रकारे. परत काय? ध धनुष्याचे, धला काय येते? DH. ढला काय येते? DH. आणि पहिल्या वेलांटीला येते आय. पहिल्या वेलांटीसाठी येते आय. धला पहिल्या वेलांटी, ढीसाठी धीसाठी DHI. परत न नळाचं, न नळासाठी पण येते एन, एन. आणि नला पहिली वेलांटीसाठी येते NI. प प पतंगाचे, प साठी काय येते? पी. प साठी येते पी. पला पहिली वेलांटीसाठी येते I, PI. अशा प्रकारे. परत काय? फ फ फणसाचे, फ साठी काय येते? PH. फ साठी येते PH आणि पहिल्या वेलांटीसाठी येते PHI. पहिल्या वेलांटीसाठी काय येते? PHI. ब बदकाचे, ब साठी काय येते? बी. आणि पहिल्या वेलांटीसाठी काय येते? I, BI. परत भसाठी, भसाठी येते, भसाठी येते BH, BH. आणि पहिल्या वेलांटीसाठी येते I, BHI भीसाठी. परत म साठी आता पहा, म साठी काय येते? म मगरीचे, म मगरीसाठी येते यम आणि पहिल्या वेलांटीसाठी येते MI. पहिल्या वेलांटीसाठी येते MI. म झाला आता ए गाईचे, एला काय येते? वाय येते, वाय. आणि एला पहिली वेलांटी ईसाठी YI. परत र, रसाठी काय? रला पहिली वेलांटी री, रीसाठी काय? RI, RI. लसाठी काय? लला पहिली वेलांटी ली, LI. वसाठी काय? वला पहिली वेलांटी V, VI, VI किंवा WI, VI किंवा WI. परत व झाल्यानंतर शह शहामृगाचं किंवा श षटकोनाचं, याच्यासाठी आपण दोन्हीसाठी एकच घेऊ. SH, SHI ह्या दोन्हीसाठी श शहामृगाचं आणि श षटकोनासाठी एकच असते SH आणि त्याच्यासाठी आय लागतो. परत स साठी आता पहा, स स सस्याचा, स, सला येतो यस आणि सला पहिली वेलांटी सीसाठी यस I अशा प्रकारे. परत काय? ह हत्तीचे किंवा ह हरणाचे, हला काय येते? यच आणि आय पहिल्या वेलांटीसाठी आय. परत क्ष क्षत्रियाचे, क्षसाठी के यस एच आणि क्षला पहिली वेलांटी क्षीसाठी I, K S H I. आणि ज्ञ ज्ञानेश्वरासाठी DNYI, DNYI असं. ज्ञीसाठी DNYI. चला आता याच्या आधारे आपण काय करू? वर्ड्स बनवू, छोटे छोटे वर्ड. मराठीतून मी तुम्हाला शब्द देते आणि मी त्याचं इंग्लिश पण करून दाखवते. आता हे पहा, निशाचं आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं आहे. आता कसं करायचं आहे निशाचं इंग्लिशमध्ये? निशाचं इंग्लिशमध्ये काय करायचं आहे? एन. कधीही पहिलं अक्षर काय येतं? कॅपिटल येतं. एन. कोणत्याही नावाचं किंवा एखाद्या वाक्याची सुरुवात, सेंटेन्सची सुरुवात करायची असेल तर तेव्हा कॅपिटल लेटर घ्यायचं केव्हा पण. एन. आता एन नला पहिली वेलांटी आहे म्हणून काय येईल? आय येईल, नी. आणि श शहामृगाला काय येईल? यश एच. हे पहा इथे आहे, हे पहा श शहामृगाला एस एच, एस एच आणि याला काना आहे म्हणून ए. कान्यासाठी काय येतो? ए. परत विशालसाठी, विशालसाठी काय येईल? विशालसाठी काय येईल? वी शा ल. व व्ही, व्हीसाठी, वसाठी व्ही आणि वेलांटीसाठी पहिले आय आणि शसाठी एस एच आणि शला काना आहे म्हणून ए आणि ल साठी एल, विशाल. अशा प्रकारे. आता पहा किसान, हे पहा किसान, या पेननं नाही चलत आहे बरोबर. किसान, किसानसाठी क साठी के आणि पहिल्या वेलांटीसाठी आय आणि स साठी यस आणि सला का नाही म्हणून ए आणि एन, किसान. अशा प्रकारे. परत काय? खिलाडी. आता पहा खी ला डी. ख साठी काय येते? के एच. पहिल्या वेलांटीसाठी येते I, A ल साठी यल, ल ला का नाही म्हणून ए आणि डी आय, खिलाडी. अशा प्रकारे. परत काय हे पहा, कोणतेही शब्द घ्यायचे आपल्याला, असं काहीच नाही की मुलाचेच असावेत किंवा मुलीचेच असावेत. गिरणी, चक्की असते ना पिठाची गिरणी, हां गिरणी, याच्यासाठी कसं लिहाल हे पहा, GIRANI, गिरणी. अशा प्रकारे. आता हे पहा, झिम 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 झिम, याचं काय होईल? झ साठी येईल. झ साठी काय आहे पहा इथं, हे पहा झ साठी काय आहे? जे, जे एच आणि पहिल्या वेलांटीसाठी आय, झिम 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 झिम. परत काय? रिम झिम रिम रिम झिम. रिम झिमसाठी काय? आर, र साठी आर, आय पहिल्या वेलांटीसाठी आय, एमसाठी म, रिम, झ साठी जे एच I am, रिम झिम. अशा प्रकारे. परत काय? डिश. आता हे पहा डिश, डिशचं इंग्लिशमधून कसे कराल? डिशचं DISH, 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 dish. Nita. आता हे पहा नीता, नीताचं काय होईल? NITA, एनला पहिली वेलांटी आहे म्हणून NI आणि त ला कान आहे म्हणून TA. परत काय? पिवळा, पी व ळा. आता पिवळाचं कसं करायचं? पला पी, पहिल्या वेलांटीला आय, वला काय व्ही किंवा डब्ल्यू, आपण डब्ल्यू घेऊ, वला डब्ल्यू ए आणि ळला येते यल, ळला काय येते? यल येते. आणि हे पहा इथं आपण दिलेलं नाही, इथं घेऊ आपण ळसाठी, ळ बाळाचं ळसाठी काय येते? आणि पहिली वेलांटी ळी, एल आय, पिवळा मग एल ए. परत काय? निळा, नी ळा, नला पहिली वेलांटी आहे म्हणून काय? एन आय आणि ळसाठी यल आणि ळला कान आहे म्हणून एल ए, निळा. <clears throat> हिरवा. आता हे पहा, हिरवा. हिरवासाठी काय येईल? HI, रसाठी ARA आणि वासाठी WA, हिरवा. अशा प्रकारे. दिवस, दिवस. दिवससाठी काय येईल? DIWAS, दिवस. अशा प्रकारे दिवस. चला तर तुम्हाला आवडलं हे आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मुलांना फक्त व्हिडिओ दाखवून ठेवू नका, त्यांना हे व्हिडिओ पाहून याचे नोट्स काढायला लावा म्हणजे आणि याची प्रॅक्टिस करायला लावा, म्हणजे त्यांची इंग्लिश परफेक्ट होईल, त्यांना खूप चांगल्या प्रकारे वर्ड्स बनवता येतील. मराठीमध्ये दिल्यानंतर त्याचं इंग्लिश बनवता येईल आणि इंग्लिशमध्ये एखादा वर्ड दिला तर त्याचं मराठीमध्ये बनवता येईल. तर चला, तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.